मित्रांनो, कोण आहे ही जानवी किल्लेकर? कोण आहे? मराठी मनोरंजन सृष्टीसाठी हिचं काय कर्तृत्व आहे? काय केलं हिने? किती सिनेमे केलेत? किती मालिका किती केलेत? हिला काय अधिकार आहे हिच्यापेक्षा सिनियर असलेल्या कलाकारांचा नेहमीच अपमान करणं, घालून पाडून बोलणं, त्यांच्या ॲक्टिंगविषयी, त्यांना मिळालेल्या पुरस्काराविषयी ही बोलणारी कोण? कोण आहे ही जानवी किल्लेकर? सतत त्या मोठ्या कलाकारांचा अपमान करणे. अरे, जेव्हा तुझा जन्म पण झाला नसेल ना, तेव्हापासून ही लोक मराठी मनोरंजन सृष्टी गाजवतायत. वर्षाताई उसगावकर ह्या मराठीच नव्हे तर बॉलिवूडमधील एक सुपरस्टार अभिनेत्री आहेत. प्याडीदादा, अक्षरशः प्याडीदादाला बघायला थिएटर हाऊसफुल असतात आणि त्यांच्या अभिनयावर तू शिंतोडे उडवतेस. अरे, तुझी लायकी तरी आहे का? खरं तर त्यांच्या पायासमोर उभी राहण्याची तुझी लायकी पण नाही आहे. पण बिग बॉसच्या घरामध्ये आहे, सगळे समान असतात, त्यामुळे तू आज त्यांच्यासमोर उभी तरी आहे. या सगळ्यावरती सध्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर भाष्य केलं जाते, बरेचसे कलाकार बोलतात आणि याच्यातीलच एक महत्त्वाची कलाकार आहे ती म्हणजे सुरेखाताई कुडची, जी बिग बॉसमध्ये सुद्धा झळकली होती आणि त्या नेहमीच सोशल मीडियावर आपलं मत व्यक्त करत असतात. अशातच काल जो काही प्रकार झाला, प्याडीदादाला ज्या पद्धतीने ओव्हर ॲक्टिंग म्हणून सांगत होती की बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा तो ओव्हर ॲक्टिंग करतो आणि आत पण ओव्हर ॲक्टिंग करतोच, आणि निकिता तांबोळी प्याडीदादाला जोकर वगैरे बोलली होती. या सगळ्यावरती सुरेखाताईंनी भाष्य केलेलं आहे. सोशल मीडियावर एक स्टोरी पोस्ट शेअर केली आहे. ती पोस्ट तुम्हाला अगोदर मी वाचून दाखवतो काय आहे ती. तर सुरेखाताईंनी केलेली ही पोस्ट मी तुम्हाला वाचून दाखवतो. बरंच काही सुरेखाताई या पोस्टमध्ये बोलल्या, तिथे लावलेली पण आहे मी. बघा सुरेखाताई काय म्हणतायत. माज माज आणि माज. कोण आहे ती जी बी टीमला भीक आणून देईल असं म्हणते? कोण आहे ती जी डीपीला गेट उघडू का विचारते? कोण आहे ती जी वर्षाताईला म्हणते की तुम्ही चुकलात की तुम्हाला मी योग्य दिशा दाखवेन? कोण आहे ती जी पंढरीनाथला आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करून आता इथे ओव्हर ॲक्टिंग करायला आलाय असं म्हणणारी ती कोण? काय कर्तृत्व आहे तिचं? कसला आहे माज हा? बिग बॉसचा आशीर्वाद आहे का तिला? रितेश भाऊ, जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून मांजरेकर सरांना मिस करते. ते असते तर त्यांचे शब्द असे असतात की कुणाचीही हिंमत नाही होणार परंतु कोणाला असा बोलायचे. ते असते तर त्यांचे शब्द तसे असतात की कुणाची हिंमत नाही होणार परत कोणाला असं बोलायची. शब्द एकूणच चड्डी ओली झाली असती. वा रे, अशा लोकांना पाठिंबा दिला जातोय, त्यांना काहीच बोललं जात नाही. या शनिवारी पाहायचं आहे यावर काही बोललं जाते की नाही, की पुन्हा तेच तुमचा मुद्दा बरोबर आहे हे बोललं जाते.
सुरेखाताईंनी ही पोस्ट शेअर करत असताना बऱ्याच जणांना टॅग केलेला आहे, जसे की तृप्ती देसाईंना टॅग केलं आहे, त्यानंतर कलर्स मराठीला टॅग केलं आहे, मराठी फिल्म इंडस्ट्रीला सुद्धा टॅग केलेला आहे, इंडोमॉल शाईनला, बीबी मराठीला, पॅडी कांबळे आणि वर्षाताई उसगावकर या सगळ्यांना सुरेखाताईंनी टॅग केलेला आहे. आणि खरंच आहे, कुठला माज दाखवताय तुम्ही या सगळ्या गोष्टीवरती? अरे तुमचं कर्तृत्व काय? आता तुम्ही त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आलाय आणि ज्यांनी अख्खं आयुष्य आपलं 30-40 वर्ष ज्यांनी फिल्म इंडस्ट्रीसाठी दिलीत, एक नाव कमवलं आणि फिल्म इंडस्ट्रीचं नावसुद्धा मोठं केलं, तुमचं कर्तृत्व काय हो? तुम्हाला लाजा कसं वाटत नाही की यांच्यावरती आपण बोलतोय? कमाल आहे. जो येतोय तो वर्षाताईंवरती बोलतो, जो येतो त्या पॅडीदादावरती बोलतोय, त्यांच्या ॲक्टिंगवरती बोलतोय, आणि याच्यावरती बिग बॉस काय बोलतच नाही. त्यांना तर हे सगळं पाहिजेच असतं, कारण लोकांनी हे सगळं बघावं आणि आम्हाला TRP मिळावा. पण रितेश दादा, तुझ्याकडनं फार अपेक्षा आहेत, खूप खूप अपेक्षा आहेत. आणि मला पण ना हे सगळं बघून आहे ना मांजरेकर सरांची खरंच आठवण झाली. सुरेखाताई म्हणत होत्या तसं की मला पण मांजरेकर सरांची आठवण झाली. मांजरेकर सर एकेकाला ना बरोबर दाखवतात त्यांची जागा. रितेश भाऊ, खरंच अख्खा महाराष्ट्र बघतोय, यावरती तुम्ही काय बोलता, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.